तर मित्रांनो, बैल आहे नाशिकचा. बैलाचं नाव काय हो? भस्मासूर. बैलाचं नाव बघा, भस्मासूर म- बैलाचं नाव आहे मित्रांनो. सोळाव्या गटात पळाला, खूप छान पळाला. मला वाटतं सेमी दहा मध्ये पळाला. आणि बैलाची काय म्हणजे असं काय नाही मित्रांनो की बाबा नाशिकचे बाबा दोन चार बैल ती टॉपची आहे तेवढीच, ह्यांच्याकडं भरपूर बैल आहेत. किंवा काय हो, कुठनं म्हणजे क- बैल कुठला नाही नाशिक मधला कुठला आहे?
प्रॉपर नाशिकमध्ये नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर म्हणून गाव आहे एक, श- जे शनी मंदिर प्रसिद्ध आहे.
हम्म.
साडेतीन पीठांपैकी एक पीठ आहे ते शनी मंदिरचं, तिथले आम्ही प्रॉपर.
तुमचं नाव काय?
सागर मवाळ आणि हे आमचे मोठे बंधू पप्पू भाऊ मवाळ.
बर, अं, आता इकडं याचा निर्णय म्हणजे पहिल्यांदाच बैल उतरवलाय का इकडं का पहिल्या ह्याच्यात?
नाही, इकडे छकडीच्या मैदानाला आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदा उतरलोय.
किती वेळा पळाला इथं?
इथं आता पहिले अं, गटाला सोळा नंबर अं, गटात पळाला.
आजच उतरला?
हो, नाही नाही, याआधी दोन मैदान केले आपण. चौधरवाडीचे मैदान दोन झाले, त्यानंतर तिसरं मैदान अंगापूरचं केलं आपण. अंगापूरला सुट्टा निकाल होता, पण गाडी फॉल असल्यामुळे तो निकाल आपल्याला देण्यात नाही आला.
बर, म्हणजे अं, इथं बैल म्हणजे आता न्यू म्हणजे टॉप मध्ये पण बैल टॉप मध्ये नाही आता, म्हणजे रेग्युलर बैलाचाच पळतोय.
रेग्युलर बैलात पळतोय, कारण आज रोजी आपला बैल उजाडत नाहीये आणि उजाडत नाहीये म्हटल्यावर त्या टॉपच्या बैलांमध्ये पायऱ्याही होणार नाही, असा विषय.
बर.
त्यामुळे आज रोजी टॉपमध्ये नाही पळत.
मला सांगा काय हो वेगळं पण काय ह्या बैलात, इथल्या बैलात आणि ह्या बैलात वेगळं पण काय वाटतं तुम्हाला?
हा वेगळं पण असं आहे की हा बैल घोड्यात पण पळतो, बैलात बैलावर पळतो आणि त्या तेच नाही तर पब्लिक पण पळतो. ऑलराऊंड आहे बैल.
हम्म.
डावा खांद उजवा खांद घ्या, कोणत्याही साईडनं टाका त्याला.
ही म्हैसूर प्युअर म्हैसूरी का ह्याच्यात प- प्रकार आहे म्हैसूर.
प्युअर म्हैसूर, प्युअर म्हैसूर बैल. आणि हो, देव म्हणजे पूर्ण, हो विषयच नाही.
बरं, देव आहे तसा ना, देव देवागत दिसतोय हा. आता हा.
आणि पायरा जो आहे ना आम्हाला पाहिजे तो तसं होत नव्हता. आज झालेला पायरा उर्मिला ताईंसोबत अं, त्यांचा वाला जीवा होता, तो बैल पळाला आपल्याच्यात. सुट्टा निकाल झाला गटाला, सोळाव्या गटामध्ये. सेमीला जरा मार खाल्ला, सेमीला टाकाटाकीतच गाडी पडली.
बर. पल्ला पण भरपूर होता ह्याचा, म्हणजे ग- तुमच्याकडचा पल्ला किती असतो काय म्हणजे गोड्यातला?
आमच्याकडे जवळजवळ हजार फूट पल्ला असतो.
अजून तुम्हाला वाटतच म्हणजे ही म्हणजे म- असा एवढाच पल्ला अजून छोटा पाहिजे, अजून अजून मोठा पाहिजे.
हो हो, हा पल्ला छोटा झाला थोडा. अजून जर मो हो आणि अजून मोठा पल्ला पाहिजे.
ह्यो तुमच्या अकराशे फूट पल्ला आहे.
अजून शंभर दीडशे फूट पल्ला जर असला तर हो, अकराशे बाराशेच्या हजारच्या फुटाचा पुढंच असते आमची फाटी.
हम्म. आता इथं कोणापाशी उतरलाय काय?
आम्ही इथं आमचे मित्र आहे अं, प्रतीक भाऊ, त्यांच्याकडं आलेलो आहे आम्ही आठ दिवसापासून.
हम्म.
त्यांच्या बैलात पण पायरा केला होता आम्ही अंगापूरच्या मैदानात. गाडी अंतरात झाली पण फॉल झाली जरा.
बरं, आता मला सांगा, म्हणजे मी एक जाणून बुजून प्रश्न विचारतो तुम्हाला, प्रत्येक आहे अनेक बैल मी बघितली माणसं आहे ना, म्हणजे असं अं, अं, समजा जर मी मा- माझ्यापाशी आणले ना, मी जर तुम्हाला उ- उ- उजेडात आणलं किंवा मी म्हणलं बाबा माझ्या माझ्यापाशी तुम्हाला आसरा दिला एक प्रकारे, तर तुम्ही उजेडात आल्यावर परत ह्या माणसाला विचारता, ही ह्या गोष्टीबद्दल काय सांगता?
हो बरोबर. ते जे विसरता ना ते खानदानी नसतं.
हा.
आणि पहिला मुद्दा म्हणजे आम्ही ज्या परिस्थितीत आहे गरिबीच्या आणि आम्हाला जाणीव येते, तर आम्ही प्रत्येक भाऊकडं आठ दिवसापासून थांबलेलो आहे. आज आम्ही जिथं थांबलो ना तिथं आम्हाला घरची आठवण नाही आली. म्हणजे फॅमिली एकदम रॉयल. आणि दुसरा मेन विषय आमचा असं आहे का ज्यानं आम्हाला वरती काढलं, शून्यातून ज्यानं वर काढलं, आम्ही त्याला कधी विसरत नाही.
हम्म.
तो जरी आमच्या विरोधात गेला तरी आम्ही त्याचे उपकार विसरते नाही.
काय माहित का मित्रांनो, तुम्हाला सांगतो म्हणजे ह्या गो- ह्या गोष्टी का बोललो, म्हणजे ही माणसं तशी म्हणजे आपण आ, इथं त्यांच्यापर्यंत आलोय म्हणजे अं, तेवढी माणसं पण चांगली आहे ती, त्यासाठी आपण आलो. पण ते काय आहे माणसाबद्दल काय सांगतो, कसं आहे ज्या गोष्टी आहेत ना आत-
काय माणसं चांगली आहेत. बरोबर आहे की माणसं चांगली आहेत, आपल्या शब्दाला मान दिलता त्यांनी. त्यांना एक फोन केलता की आपल्या बैलात पळा या, मैदान आहे जवळ आपल्या गावाच्या.
हम्म.
ते आले, आपल्या शब्दाला किंमत देऊ. क- मग परत कधी पण बैल आले तर येतील आपल्या इथे.
आणि एक रुपया पण नाही घेतला.
नाही नाही, पैसे नाही दिला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट स्वतःच्या पैशाने मित्रांनो इथं आली ती ती अं, महत्वाची, कारण नाही तर तिकडं त्या भागातनं बैल आणायचा की दहा आणि वीस हजार रुपये आधी पाठवा म्हणते ती. ती बैल पळू नाही तर नाही पळू, इथं बैल तुमचा पळ पळला, मला वाटतं तो असा टॉपचा बैल आहे तुमचा. आतापर्यंत अनेक लोकांचा फोन येतो बा तिकडनं बैल बोलवतो आपण, बोललं बोलल्यानंतर तो बैल हित- हिथल्या बैलाला कमी पळतो आणि अजून त्याला वीस हजार रुपये दिलेला असतं. म्हणजे पण तुम्ही न घेता पण हिथल्या बैलाला वाढता पळू पळू पळू.
हो बरोबर. एक रुपया न घेता आम्ही इथपर्यंत आलेले. फक्त प्रतीक भाऊंचा मला कॉल आलेला होता एक पंधरा वीस दिवस आधी की आपल्या बाई गाडी पळवायची बुवा असं.
हम्म. हम्म.
त्यांनी मग टायगरचा व्हिडिओ वगैरे पाठवला मला. त्यांना बोललो चालतंय, बोललो काही अडचण नाही, आम्ही येऊन जाऊ असं.
सगळ्यात मन साफ पाहिजे या नादाचा.
हो हो, या क्षेत्रात सर्वात मेन म्हणजे तुमचं मन साफ पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुमच्यासाठी तुमच्यासाठी कोणी काय केलंय या गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. काय होतं की कधी कधी कसं होतं, एखाद्या व्यक्तीने आपल्याला शून्यातून वर काढायचं आणि ते आपण वर आल्यानंतर त्या व्यक्तीला विसरायचं, हे सोपं नाही. त्या व्यक्तीने आपल्यासाठी काय कष्ट घेतलेले किंवा आठ दिवस आज जर आपण थांबतोय त्यांच्या घरी तर
त्यांच्याबरोबर मेजर
तर मेजर विषय काय सांगतो?
त्यांचे मेजर म्हणजे एक रॉयल माणूस, एक मेजर सारखा माणूस आजपर्यंत आम्ही बघितला नाही.
हम्म.
दिलखुलास माणूस आहे एकदम.
बर. मित्रांनो हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि इथं कोणी पण कोणाचा मी- मित्र होऊ शकतो.
सर्व आम्हाला म्हणजे जास्तीत जास्त साथ त्यांची जाते.
पण कसं आहे, जर संबंध मला वाटते अं, जपलं किंवा एकमेकाची मनं जपली, ही नाद म्हणजे अं, दोस्तीतल्या दुनियेत अं, लय मोठा नाद आहे.
हो. आज फक्त आज आम्ही इथपर्यंत आलोय म्हणजे बैलगाडा क्षेत्रामुळे आणि ओळख झाली फक्त बैलामुळे, नाहीतर कोण कुठं कोणाला ओळखतं.
हम्म.
आज किती संपत्ती असू द्या, आज आम्ही साधारण घरचे, पण आज आमची इथं ओळख झाली.
बैल मागितला का कितीला हो? आणल्या आणल्यानंतर
त्याची मागितलेली म्हणजे तसं आपल्याला द्यायचा नव्हताच बैल, अजून पण काही मनात नाही. बैल आठ नऊ लाख रुपयापर्यंत मागणी झालेली होती घोड्या बैला क्षेत्रातच. इकडं तर वेगळं क्षेत्र आहे. आता इकडं आमचं तिसरं मैदान आहे. तिसऱ्या मैदानामध्ये आम्ही सेमीला राहिलो. दोन मैदानात आम्ही गटालाच मार खाल्ला, कारण की पाहिजे तसा पायरा झालेला नाही बैलाला आजपर्यंत. पायरा झाला मेजरचा टायगर बैल, तर मेजरच्या टायगर बैलाच्या वेळेस पायरा झाला, सुट्टा निकाल झाला, एकदम सुट्टा निकाल झाला, पण गाडी फॉल झाली.
चांगला. म्हणजे बघा टायगर अं, म्हणजे खालचा तडाखा अं, म्हणजे कुठेतरी अडचण आली आणि टायगरला कशी बैल वाढायची सवय लागली आणि आज त्याला बैल पूर्णाला भेटला म्हणजे एक प्रकारे तर ते म्हणजे
हो, काय विषय होतो? हो, विषय काय झाला, घोड्यातला बैल असल्यामुळे तळ खूप फास्ट, तळ फास्ट असल्यामुळे काय होतं, लॉबी टच झाली.
हम्म. हम्म. सुटताना पण सुटला नाही व्यवस्थित टायगर हातात.
हो, सुट्टी सुट्टीच क्लिअर झाली नाही, सुट्टीला थोडा लेट झाला टायगर, त्यामुळे गाडी फॉल झाली.
टायगर विषय काय सांग चालू?
टायगर बैल एक नंबर पळायला. आता टायगर स्वतः माझ्या दावणीला नेणार मी आणि त्यांच्याकडे माझा हा विराट टाकून जाणार.
हम्म.
आता
म्हणजे तिकडं फक्त सराव करून.
तिकडून सराव करून बैल मी भस्मासूर इतकाच पळवणार तिथं पण, आणि बैलाचा तळ फिट करून बैल इकडे पाठवणार एक महिन्यानं, आणि इथं येऊन तो चांगल्यांचे ठोकणार आणि मग त्यांच्याकडं पैरे मागणार लोक.
हा. हम्म. म्हणजे
पैरे देत नव्हते लोक त्यांना कोणी.
हम्म.
आणि मेजरचं म्हणजे एकदम दिलखुलास माणूस, प्रत्येक भाऊ त्यांना साथीला, इकडं आपले हे ब- सुट्टी मेकर आहे, एक नंबर माणसं सर्व, सर्व गँग त्यांची, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर लास्ट आहे पुढे यायला.
त्या साईडला बघ, ड्रायव्हर या ड्रायव्हर
हो, त्यांचे ड्रायव्हर आहे ठीक आहे. तर एक नंबर गाडी आज कमी वयामध्ये एक नंबर गाडी पळवता येते.
आज ह्या ह्याला ह्याची गाडी आणली का? त्याची नाही आणली, त्याची गाडी.
याची नाही, विराटची पळवली आणि विराटला जोडी अंगापूरमध्ये दुसरा बैल होता, तर पहिलंच मैदान विराटचं आणि पहिल्याच मैदानाला कडाना पळून गाडी गट पास केलता.
बरं. हम्म. हम्म. बरं. म्हणजे विराटला इथं ठेवताय, टायगरला तिकडे नेताय.
तर तिथं सुद्धा हो टायगरला नेतो, विराटला ठेवतो इकडं आता आम्ही.
बरं, ह्यांना म्हणजे एक ह्यांना पण खेळायला बैल पाहिजे.
हो, त्यांना कुठ्यावर
आणि
पण आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात काय कमवलं तर हा विश्वास.
हो.
तुम्ही जे म्हटले ना की बा फौजी काय माणूस आहे, तर आज फौजी हा माणूस आहे की ज्याच्या भरोश्यावर आम्ही आमचा बैल इकडे सोडून जातो आणि त्यांचा एवढा भरोसा बसलाय की त्यांचा बैल ते आमच्याकडे पाठवतात एक विश्वासावरच.
फक्त आठ दिवसाचं मैत्री.
फक्त आठ दिवसाची मैत्री हे शर्यत क्षेत्र हे असं आहे की माणसं जोडण्याचं काम करतं आणि आपल्याला ते माणसं टिकवता आले पाहिजे, सर्वात महत्वाचं म्हणजे.
मला मला सांगा, अं, बैल एवढा मित्रांनो खूप छान बैल पळतोय आणि सगळ्यात महत्वाचा विश्वास महत्वाचा आहे. बघूया अजून मित्रांनो मोठं मोठं त्याला पैरे करू आपण, बघू काय होतंय.
पैरे मोठे होता पण तुमच्याकडे वायदीचा प्रकार खूप, आमच्याकडे वायदीचा प्रकार नाही.
हम्म, हम्म. हम्म. बर,
तसं इकडं वायदी आम्हाला फोन येतात, मोठ्या मोठ्या बैलांचे फोन येतात की बैलाचं नियोजन कसं काय करू असं तसं. मग आपण जर बोललो ना चालेल करू करू बोललो आपण की लगेच ते वायदीचा प्रश्न टाकणार, वायदी किती देणार. तर नावं सांगणं योग्य नाहीये, पण मग त्यांना हे डोक्यात घेतलं पाहिजे का कुठंतरी आपण पण नवीन क्षेत्रात उतरलोय, आता आपण वायदी दिलेली आहे किंवा नाही, आणि दिले असतील त्यांना तर ते त्यांच्या त्यांना माहिती असेल त्यांच्याकडे पैसा. आम्ही आज साधारण घरातले, आज आम्ही आलोय साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर, तर आमची वायदी त्याने इतकी हे नाहीये, पण आम्ही पण एक दाखवून देणार का एक दिवस गुलालात बैल बसवणार तेव्हाच घरी जाणार आम्ही, असं ठरवलेलं आहे आता.
तुम्ही घेणार पाहिजे.
नाही, वायदी घेणार नाही आम्ही, आमचा वायदीचा विषयच नाही. वायदीला काय करता हो, पैसा तर कधी कमवतो माणूस. आज प्रेम संबंध कमवायचे आम्हाला, माणसं जोडायची.
सगळ्यात महत्वाचे टायगरला तुम्ही आता जर तळ क- तळ जर करून आणला तर हीच गाडी चांगली पळेल तुमची.
हीच गाडी पळणार.
काय परत मी त्यासाठी बघा मित्रांनो, त्यांनी काय विचार केला, वायदी हा देण्यापेक्षा ह्याला त्याला मागण्यापेक्षा त्या बैलाचा तळ थोडा कमी आहे, थोडं लय बैल पळतोय, थोडा तळ वाढून आणला तर हीच गाडी पळते, काय गरज नाही कोणाला मागायची.
काहीच गरज नाही. आज आम्ही आमच्याच दोन्ही ग्रुपमध्ये गाडी पळवणार. पुढले एक महिन्यानंतर पुन्हा हीच गाडी पळणार, भस्मासूर आणि टायगर. बघा मग किती अंतर देतोय कोणाला पण. आणि आम्ही कधीच असं विचार नाही केला की आमच्या गटामध्ये कोणाची गाडी लागली.